जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा गावालगत घाटात असलेल्या 100 वर्षाहून अधिक 135 वर्षे जुन्या वडाच्या झाडाची वनविभागाने अनाधिकृतरित्या छाटणी केली आहे. फक्त पवनचक्की कंपन्याचे मोठमोठे पाते नेणाऱ्या गाड्यांना हे 100 वर्षाहून अधिक जुन डेरेदार वडाचे वृक्ष अडसर ठरत होते, त्यामुळे वनविभागाला हाताशी घेऊनच काही महाभागांनी या झाडाची छाटणी केल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे ठाणेपाडा गावाला जिल्ह्यातील पहिला सामुदायिक वनहक्काचा दावा मिळाला आहे. असे असताना वनसमिती अथवा ग्रामसभेची कुठलीही परवानगी न घेता या झाडाची झालेल्या कत्तलीबाबत ठाणेपाडा गावातील ग्रामस्थ नाराज आहे. त्यांनी वनविभागाला निवेदन देऊन याबाबत कारवाईची मागणी केली आहे. वनविभागाने देखील या प्रकरणी चौकशी समितीची नेमणूक केली आहे. यासंदर्भात नंदुरबार वन विभागाचे प्रभारी वनक्षेत्रपाल सुभाष रत्नपारखी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार वनक्षेत्र हद्दीतील ठाणेपाडा वनक्षेत्र हद्दीत असलेल्या नंदुरबार शेवाळी रस्त्यालगतच्या वनक्षेत्र हद्दीतील वृक्षाची तोड झाल्याची माहिती आत्ताच मला मिळाली असून सदर प्रकरणाच्या सखोल चौकशी कामी वनपाल आष्टा यांना वरिष्ठांच्या आदेशानुसार तपासणी कामासाठी पाठवले असून त्यानुसार प्राप्त माहिती झाल्यावर वरिष्ठांच्या आदेशावरून पुढील कारवाई करण्यात येईल.